अमरावतीत हरित ऊर्जेच्या दिशेने मोठे पाऊल. ऊर्जा बचत आणि पर्यावरण संरक्षणाचा अनोखा संगम साधत अमरावती पोलीस आयुक्तालयात तब्बल एकशे पाच किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला आहे. सुमारे पंच्याहत्तर लाख रुपयांचा खर्च करून उभारलेला हा प्रकल्प पोलीस यंत्रणाला पारंपरिक विजेवर कमी अवलंबून राहण्यास मदत करतोय. पूर्वी महिन्याला एक लाख ते दोन लाखांपर्यंत असणारा वीज खर्च आता केवळ दोनशे नव्वद इतकाच झाला आहे. यामुळे वार्षिक जवळपास पंधरा लाख रुपयांची बचत होणार आहे. केवळ आर्थिक बचत नाही, तर दरवर्षी एकशे अडतीस ते एकशे त्रेपन्न मेट्रिक टन कार्बन उत्सर्जनातही घट होणार आहे. या प्रकल्पाद्वारे संपूर्ण पोलीस आयुक्तालय परिसराचे विद्युतीकरण सौर ऊर्जेतून होत असून परेड मैदानावर उभारलेले नऊ मीटर उंचीचे एलईडी हायमास्ट दिवे परिसराला रात्रीही उजळून टाकतात. हरित ऊर्जा, सुरक्षित भविष्य या संकल्पनेला मूर्त रूप देत अमरावती पोलीस विभागाचा हा उपक्रम संपूर्ण राज्यासाठी प्रेरणादायी आदर्श ठरत आहे.